या मोर्चाआधी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा जारी केल्या. काल रात्री साडेतीन वाजता पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांना ताब्यात घेतलं. तर vasai virar देखील अनेक पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. मात्र कारवाई झाली तरी मोर्चा निघणारच असा ठाम पवित्रा मनसेने घेतलाय. आज सकाळी दहा वाजता balaji hotel ते mira road station पर्यंत हा मोर्चा निघणार आहे. दरम्यान मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष govardhan deshmukh यांनी या प्रतिबंधात्मक कारवाईवर टीका केली आहे. पोलिसांची दडपशाही करतायत असं प्रकार ब्रिटिशांच्या काळात देखील झाले नसतील असं त्यांनी म्हटलंय. मराठी असणं आमचा गुन्हा आहे का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
या शहरामध्ये परप्रांतीचे अनेक मोर्चे निघाले, एकत्र जमाव निघाला, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही, कधी त्यांना नोटीस दिली नाही, कधी त्यांच्या घरी पोलीस गेले नाही. परंतु आमच्या अनेक सहकारी शिलेदारांना, सामान्य मराठी माणसांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलेलं आहे, त्यांना घरून उचलून घेऊन गेलेले आहेत. मराठी राज्यामध्ये मराठीसाठी आंदोलन करणं हेच दुर्दैव आहे, परंतु ते देखील आम्ही मराठी माणसं एकत्र येतोय, एकजूट होतोय, त्यामध्ये इतकी अडचण काय आहे कोणाला?
तर सध्या आपल्यासोबत आहेत अक्षय. आता मनसेनं इशारा दिलाय की हा मोर्चा निघणारच.
मनसेने जो निर्धार केलेला आहे त्यानुसार आजचा मोर्चा हा काढला जाणार आहे आणि थोड्या वेळापूर्वी देखील माझं मनसेच्या काही नेत्यांशी बातचीत झाली, बोलणं झालं, त्यांचं देखील असंच म्हणणं आहे जरी avinash jadhav यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं असलं किंवा इतर जे मीरा भाईंदरमधले पदाधिकारी आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं असलं तरी देखील आम्ही हा मोर्चा काढणार आहोत आणि मराठी अस्मितेसाठी आम्हाला मोर्चा काढण्यापासून कोणीही रोखू शकत नाही अशा प्रकारचा निर्धार हा मनसैनिकांचा आहे, मनसेच्या नेत्यांचा आहे. त्यामुळे दहा वाजताची वेळ आहे. मीरा भाईंदरमधल्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या प्रमाणात लोक, मराठी लोक असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले आणि वेगवेगळ्या संघटनांचे लोक आहेत जे एकत्र येणार आहेत आणि आवाहनच तशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. मग फक्त मीरा भाईंदरच नाही तर mumbai आणि आसपास ठाण्यामधून देखील मोठ्या प्रमाणात मनसे कार्यकर्ते आणि संघटनांचे लोक पोहोचणार आहेत. आणि हा सगळा वाद काय आहे तर काही दिवसांपूर्वी एका व्यापाऱ्याला मारहाण झाली होती, जो अमराठी होता त्याला मारहाण झाली होती. त्यानंतर व्यापाऱ्यांनी मीरा भाईंदरमध्ये एक मोर्चा काढलेला होता त्या मारहाणीच्या विरोधात आणि ज्यावेळी हा मोर्चा काढण्यात आला मराठीच्या विरोधात किंवा त्या मारहाणीच्या विरोधात, त्याच्यानंतर मराठी अस्मितेसाठी पुन्हा एकदा मनसेने मोर्चा काढायचं ठरवलं आणि काल रात्रीच या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर अनेक मनसेच्या नेत्यांना नोटीस देण्यात आलेली होती. चोवीस तासासाठी मीरा भाईंदरमध्ये येण्यास बंदी घालण्यात आलेली होती आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर आज पहाटे साडेतीन वाजता avinash jadhav यांना kashimira पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याबरोबर ravindra more आणि इतर काही सहकारी देखील आहेत.
ठीक आहे,
त्याचबरोबर मीरा भाईंदरमधले देखील अनेक पदाधिकारी आहेत ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि मोर्चा निघू नये हा प्रयत्न पोलिसांचा आहे, मात्र आम्ही मोर्चा काढणारच हा निर्धार मनसेचा आहे. पाहूयात आता दहा वाजता कशा प्रकारे हा मोर्चा निघतो किंवा पोलिसांचा याला कसा प्रतिसाद असतो.
बरोबर आहे. त्यामुळे हा मोर्चा निघू नये असा पोलिसांचा प्रयत्न आहे आणि त्याच वेळेला मनसेनं मोर्चा निघणारच असा इशारा दिलाय. त्यामुळे नेमकं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की आता काय होणार ते. धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या माहितीबद्दल.